बरोबर आहे की नाही? पण आपल्याकडे आहे का लता मंगेशकर सारखा आवाज, सरोज खान सारखा डान्स, धर्मेश सारखा डान्स येते? असं काही आहे नाही. युनिक टॅलेंट आपल्या अंदर आपल्या अंदर आहे टॅलेंट, ॲव्हरेज अर्निंग. मॅडम आपले सकाळी फुलं तोडायला जायचं, नंतर स्वयंपाक करायचा, वेळ भेटला तर asclepius करायचं, हेच आहे की नाही?
ये ना. ये लवकर.
तर हे अजून एक प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे आपले फायनान्शियल बॅकग्राऊंड. जर आपल्याजवळ करोडो असतील तर आपण
ते येणार आहे का सर?
कंपनी टाकू शकतो, बरोबर आहे की नाही?
सुनीलला काम आहे, गिऱ्हाईक गिऱ्हाईक आहे, गिऱ्हाईक
आज बुटीबोरीला एखादी स्कूल कॉलेज खोलू शकतो, तिथं मार्केटचे टॅलेंटेड लोक हायर करू शकतो ना, आपण घरी बसून पैसे कमवू
कोण ते माहिती चिमोटे वगैरे नाही.
गिऱ्हाईक आहे तुझ्यापाशी.
शकतो. पण आज आपल्याकडे फायनान्शियल बॅकग्राऊंड करोडोचं नाही आहे.
फोन लावला तर मी येतो.
आपल्याकडे ॲव्हरेज टॅलेंट, ॲव्हरेज अर्निंग, बरोबर आहे ना? जेवढं आपल्या म्हणजे टॅलेंट आहे, खूपच झालं तर टीचर, क्लर्क, कंपनीमध्ये काम एवढंच करू शकतो. कंपनीमध्ये काम करून करून आज पंचवीस हजार येत आहे, वीसे वीसही वर्ष तिथं काम केले, त्या पंचवीस हजाराचे लाख रुपये व्हायला जाणार नाही आहे, बरोबर आहे की नाही? होणार आहे का? पण हे असं प्लॅटफॉर्म आहे टीम वर्कचं आणि स्मार्ट वर्कचं. इथे आपण लोकांना लोकांच्या माध्यमातून जे बिग बिझनेसमॅन लोक जे काम करते ना, ते काम आपण या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करू शकतो. पण इथे कसं आहे, एकच गोष्ट करावं लागते, तुम्हाला पेशन्स ठेवावं लागेल. पा इंजिनियर पण बनायचं आहे, चार वर्ष पोराला बी करवतो की नाही, वेळ लागते, ॲडमिशनला पैसे लागते, चार वर्ष पैसे लागते, पण आपण पेशन्स ठेवतो की नाही, माझा पोरगा इंजिनियर बनणार आहे.
ये ये लवकर.
बरं, बनल्यानंतर ह्याची पण काही गॅरंटी नाही आहे का त्याला लाखाचं पॅकेज मिळेल? आहे का गॅरंटी मॅडम? नाही ना. बरं, एक वर्ष आपण एक्सपिरियन्स घेतो त्याचं, त्याच्यानंतर ते टॅलेंट येते, त्या टॅलेंटच्या बिहाफमध्ये, त्या टॅलेंटच्या रिगार्डिंगमध्ये आपण मार्केटमध्ये ॲक्टिव्हिटी करतो, हे नाही घरी बसत. तेव्हा कुठं आपण पंचवीस हजार, अठरा हजार, वीस हजारांना पुण्याला घेणारे लोक पैसे कमवतात, बरोबर आहे की नाही? पण इथं कसं होते ना, या बिझनेसमध्ये आपण आलो तर आपल्याला कसं वाटते, आज जॉईन झालं उद्यापासूनच पैसे यायला पाहिजे. कोणतं तरी प्लॅटफॉर्म असा आहे मॅडम, डॉक्टर बनायचं आहे तर सात वर्षाची डिग्री आपल्या पोरीला करवतो आपण, पैसे लावतो, आहे की नाही? सात वर्ष थांबतो, त्याच्यानंतर डॉक्टर बनतो. तर ह्या बिझनेसमध्ये हेच एक गोष्ट होते, लोकांना काय वाटते, आज जॉईन झालं उद्यापासून पैसे यायला पाहिजे. इथं थोडंसं ठेवायचं आहे पेशन्स. आणि इथं <clears throat> असं पण आहे की आपण आज जॉईन झालं ना, आजपासून पैसे कमवू शकतो, पण त्याच्यासाठी तशी ॲक्टिव्हिटी तुम्हाला करावं लागेल, बरोबर आहे? बिझनेस म्हटलं तर बिझनेसच्या प्रोसिजरने चालावं लागेल. जशी आता I D लागली, I D लागली, सिस्टम म्हणते I D active करा, मी म्हणतो ना, ज्या व्यक्तीने आज I D लावली, आज I D active केली ना, पुढच्या गुरुवारपर्यंत ब्रॉन्झ होते तो व्यक्ती. कारण सोळा हजाराचे प्रॉडक्ट घेतले ना, तर मेंटॅलिटी पण राहते विकायची, लोकांना भेटायची, बरोबर आहे. आपण कुठला पण बिझनेस करतो मॅडम, आज कोणताही छोट्यातून छोटा एक बिझनेस घ्या, साधा पानठेला लावायचा आहे मॅडम, पन्नास हजाराची पुंजी लागते की नाही? तो चालेल याची गॅरंटी आहे? पण इथे जर तुम्ही पन्नास हजारचे प्रॉडक्ट घेतले ना, स्टॅम्प पेपरवर लिहून देते, दोन वर्षामध्ये तुमचा बिझनेस बेहतरीन बेहतरीन होऊ शकतो. पण कसं आहे ना, थोडासा विश्वास ठेवावा लागते, रिस्क घ्यावं लागते, कॉम्पिटिशन आहे, फेस करावं लागते सगळ्या गोष्टी. तुम्ही काय व्हिडिओ करता हो?